नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी hatkanangale तालुक्यातील bhahubaliचा जो कॉर्नर आहे त्या ठिकाणी आपण आता सध्या आता आलो आहोत. तर ichalkaranjiपासून सर्वसाधारण सात आणि चार म्हणजे सर्वसाधारण दहा ते अकरा किलोमीटर अंतरावर असणारा हा सुप्रसिद्ध असा पॉईंट या ठिकाणी आपण आज पाहण्यासाठी आलो आहोत. तर जात असताना आपल्याला दोन वाटा या ठिकाणी पाहायला मिळतात. एक जा एक जी वाट आहे ते vadgaon ला आणि दुसरी जी वाट आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. bhahubaliचा जो कॉर्नर आहे कुंभोजला हा रोड जातो. तर हे शिवपुरी जे गाव आहे या गावामध्ये आपल्याला या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलो आहोत. तर आज आपण या ठिकाणी ऐतिहासिक समाधीचं दर्शन या ठिकाणी घेणार आहोत. तर अपरिचित आणि अशी सुंदर अशी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आमचे मार्गदर्शक आणि आमचे गुरुवर्य डॉक्टर दीपक चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्हाला माहिती मिळाली. तर चला मित्रांनो, आज पुन्हा आपण नवीन माहितीसह भेटत आहोत. तर शिवपुरीमध्ये असणारे सुंदर असं समाधी स्मारक. तर हे पहा मित्रांनो, आजचा जो ट्रॅक आहे छत्रपती शाहू महाराज यां शाहू शाहू महाराज सरकार करवीर यांचे द्वितीय राजपुत्र श्री शिवाजी महाराज यांचे हे समाधी स्मारक आणि देऊळ या ठिकाणी आपण पाहण्यासाठी आज आमचे सहकारी मित्र रुपेश नाईक, त्याच पद्धतीने अमोल यांच्यासोबत आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्याच पद्धतीने आमचे सहकारी मित्र नागेश चव्हाण हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर असे सुंदर आणि नवीन नवीन माहितीसाठी आमच्या KILLE DARSHAN या चॅनलला नक्कीच भेट द्या. असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापुढे तुमच्यापर्यंत पोहोचू. तर हे पहा, चला तर आज आपण या संपूर्ण देवालयासंदर्भात किंवा समाधी स्मारकासंदर्भात नवीन माहिती पाहणार आहोत. तर चला, संपूर्ण माहिती या ठिकाणी जी माहिती आहे अवेलेबल आहे त्या त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, जय शिवराय पुन्हा. तर हे जे पहा संपूर्ण जे बांधकाम आहे आपल्याला संपूर्ण जे बांधकामाची रचना जी आहे संपूर्ण बांधकाम हे दगडामधील आहे. आणि हे जे दग दगड जे आहेत हे ज्योतिबा डोंगरावरून या ठिकाणी बांधण्यासाठी आणले होते. तर सुंदर असं बांधकाम, मजबूत असं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. दगडावरचे नक्षीकाम, त्याच पद्धतीने असणारे वेगवेगळी रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मंदिरासंदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊ. तर श्रीमंत श्री शाहू छत्रपती सरकार करवीर यांची द्वितीय राजपुत्र श्री शिवाजी महाराज हे मिनी ज्येष्ठ शुद्धे चार शके अठराशे चाळीस तारीख बारा माहे जून सन एकोणीसशे अठरा ई रोजी बुधवार या दिवशी दोन प्रहरी घोड्यावरून भाल्याने डुकराची शिकार करत असताना पायात रानडुक्कर आल्याने घोडा पडून सॉरी खाली येऊन याच ठिकाणी काळ झाले, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हे देवालय या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. त्यावेळी हा जो हातकणंगल्याचा जो भाग आहे किंवा bhahubali पसरा जो आजूबाजूचा जो परिसर आहे या ठिकाणी खूप जंगल होतं आणि या जंगलामध्येच छत्रपती कोल्हापूरचे शाहू महाराज यांचे द्वितीय पुत्र श्री शिवाजी महाराज या ठिकाणी यांचे शिकार करत असताना या ठिकाणी ते धारतीर्थ झाले आणि यांच्या स्मरणार्थ छत्रपती शाहू महाराजांनी हे देवालय या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. संपूर्ण जे बांधकाम आहे आपल्याला चारी बाजूनं सुंदर असं दगडी बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सर्वसाधारण शंभर वर्ष पूर्ण झालेलं, शंभर वर्ष पूर्ण होऊन म्हणजे दोन एकोणीसशे अठराला हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर आज दोन हजार बावीस आहे, म्हणजे एकशे चार वर्षापूर्वीचं सुंदर असं देवालय आपल्या भागामध्ये म्हणजे पाहायला मिळतं. आणि हे सद आणि एकशे चार वर्षे या मंदिराला किंवा देवालयाला झालेलं आहे. तर या संदर्भात एक आपल्याला अंतर्गत भागामध्ये एक लेख जो लिहिलेला आहे त्याच्यावर आपल्याला ही सर्व आपली माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्याच पद्धतीने या देवालयासंदर्भात आमचे मित्र रमेश मिठारे यांच्याकडून सुद्धा आम्हाला माहिती मिळाली, त्यांचंही मनापासून आभारी आहे. आणि आमचे गुरुवर्य आणि आमचे इतिहास संशोधक डॉक्टर दीपक चव्हाण सरांचं सुद्धा नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतं आणि अशीच नवीन नवीन माहिती आम्हाला सरांच्याकडून भेटत असते. तर अशी नवीन नवीन माहितीसाठी आमच्या KILLE DARSHAN या चॅनलला नक्कीच भेट द्या आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे पहा किल्ले देवालयाच्या पाठीमागील बाजू असणार सुंदर अशी रचना, सुंदर असं बांधकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याच पद्धतीने गोमुखी या ठिकाणी दररोज या ठिकाणी नित्यपूजा पुजाऱ्यांच्या हस्ते होत असते. त्याला लागून सुंदर अशी विहीर आणि आपल्याला हनुमानाचं मंदिरसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळेल. तर सदर देवालय श्रीमंत पिराजीराव बापूसाहेब घाडगे सर्जेराव व चीफ ऑफ कागल सिनियर यांचे यांच्या देखरेखीखाली मी दत्ताजीराव इंगळे सॉरी ऑफिसर व मी शेख मोहम्मद उस्मान यांच्या प्रत्यक्ष नजरेखाली बांधण्यात आलेले आहे. तर सुरू तारीख जी आहे त्या ठिकाणी एक माही ऑक्टोबर सन एकोणीसशे अठरा इसवी सन आणि खलास तारीख एक माही जून सन एकोणीसशे एकोणीस इसवी अशा पद्धतीचा एक लेख आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यावेळी खर्च हा रुपये बारा हजार इतका झालेला आहे. या संदर्भात सुद्धा आपल्याला सविस्तर माहिती या ठिकाणी पाहायला मिळते. तर बांधकामासाठी की या देवालयासाठी जे दगडा जे आणलेले आहेत हे संपूर्ण दगड हे ज्योतिबा डोंगरावरून आणण्यात आलेले आहेत. तर आता जी स-, मी संपूर्ण जी माहिती वाचून दाखवली तरीही पहा हाच तो देवालयाच्या जो मुख्य जो भाग आहे त्या ठिकाणी असणारे हा लेख आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर हे पहा आमचे सहकारी मित्र रुपेश नाईक, त्याच पद्धतीने अमोल आहे आणि खूप असं सुंदर वास्तू या ठिकाणी आपल्या भागामध्ये पाहायला मिळते. तर आपण हातकणंगलेमध्ये गेल्यानंतर आपल्याला दोन रोड पुढे गेल्यानंतर दोन फाटे पडतात. तर एक जो आहे रोड तो हातकणंगलेला हातकणंगले मार्गे vadgaon ला जातो आणि दुसरा जो आहे तो bhahubali कुंभोज मार्गे जातो. तर bhahubali चा जो कॉर्नर आहे त्या कॉर्नरजवळच शिवपुरी हे एक नावा नावाचं एक छोटंसं गाव आपल्याला पाहायला मिळतं आणि रोडवरूनच आपल्याला ही सुंदर अशी वास्तू आपल्याला पाहायला मिळते. तर हे पहा अंतर्गत भागात असणाऱ्या सुंदर अशा वास्तू आमच्या मित्रांच्या सोबत नागेश चव्हाण, रुपेश नाईक, अमोल यांच्यासोबत. तर सकाळी आम्ही या ठिकाणी लवकर आलो होतो आणि त्यावेळी मंदिर हे बंद होतं. मग आम्ही थोडा वेळ या ठिकाणी थांबलो की पुजाऱ्यांची वाट बघत आणि त्याच्यानंतर एक थोड्या वेळानं आम्हाला या ठिकाणी पुजाऱ्यांची भेट झाल्याने अंतर्गत भागातील सुद्धा आम्हाला व्यवस्थित या ठिकाणी दर्शन घेता आलं. तर हे पहा अंतर्गत भागामध्ये असणारी श्री शिवाजी महाराज यांची ही सुंदर अशी प्रतिकृती, त्याच पद्धतीने आपल्याला एक ओरिजिनल फोटोसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. छत्रपती प्रिन्स शिवाजी महाराज यांचा हा ओरिजिनल फोटो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि हे पहा जे या ठिकाणी मूर्ती बसवण्यात आलेल्या आहे त्याच्या आजूबाजूला आपल्याला सुंदर अशा वास्तू या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी पादुका आहेत. त्याच पद्धतीने प्रिन्स शिवाजी महाराज यांची यांची प्रतिमा सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. तर छत्रपती श्रीमंत श्री शाहू महाराज यांचे द्वितीय पुत्र राजपुत्र श्री शिवाजी महाराज यांची या ठिकाणी समाधी व देवालय आपण या ठिकाणी पाहण्यासाठी आलो आहोत. तर आपल्या भागामध्ये हातकणंगले जवळ असणारी सुंदर अशी वास्तू. तर पूर्वीच्या काळामध्ये या या ठिकाणी खूप मोठं असं जंगल होतं आणि तर संपूर्ण जे बांधकाम आहे बघा शंभर वर्षाची जुनी वास्तू आपल्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे पहा या ठिकाणी नित्यपूजा होत असे. तर खूप असं सुंदर दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहोत.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा आणि अशीच नवीन नवीन माहिती आम्ही आम्ही तुम्हाला आमच्या KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्याकडे पोहोचू. आणि अशी सुंदर अशी वास्तू त्याच पद्धतीने तर मंदिराच्या किंवा समाधीच्या समोरील जी बाजू आहे पुढील बाजू, तर त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला हुकं काढलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. संपूर्ण जे बांधकाम आहे व्यवस्थितपणे पाहिल्यास की आपल्याला जुन्या वास्तूचा आणि त्या ठिकाणी जी कल्पकता आहे किंवा जे वेगवेगळे बारकावे आहेत हे आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतात. तर सुंदर आणि बारकाई पद्धतीने निरीक्षण केल्यानंतर आपल्याला या वास्तूचं वैभव आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा सुंदर वास्तू आपल्या भागामध्ये आहेत आणि याचं खरोखरच प्रत्येकानं दर्शन घ्यावं. आणि ह्या ठिकाणी मंदिराच्या समाधीच्या बाहेरील उजव्या बाजूस आणि डाव्या बाजूस असे बसण्यासाठी आपल्याला व्यवस्था या ठिकाणी पाहायला मिळते आणि ही सुद्धा सुंदर आणि कल्पकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर आणि असं मजबूत दगडी बांधकाम या ठिकाणी आपण पाहत आहोत. आतील आणि म्हणजे मंदिराच्या बरोबर उजव्या आणि डाव्या साईडला अशा दोन बसण्यासाठी बैठक व्यवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी थोडंसं स्वच्छता होणंसुद्धा खूप गरजेचं आहे, कारण अशा वास्तू आपल्याला आपण खूप स्वतःला नशिबान समजलं पाहिजे की अशा सुंदर वास्तू आपल्याला आपल्या जवळच्या भागामध्ये आपल्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर सर्व ट्रेकर्स किंवा जे सर्व शिवभक्त आहेत या सर्वांना सर्वांना मनापासून विनंती आहे की तुम्ही या भागामध्ये गेला किंवा फिरण्यासाठी गेला की नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि थोडंसं या ठिकाणी वस वास्तूचं वास्तूची स्वच्छता करण्यास वेळ मिळाल्यास तर नक्की या ठिकाणी करा. आम्ही पण आमच्या पद्धतीने आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तर हे पहा, सुंदर अशी वास्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वर आपला भगवा ध्वज या ठिकाणी दिसत आहे. तेच पहा, हे पहा, वरील बाजूस प्रत्येक ठिकाणी आपल्याला हुका या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात. सुंदर असे बारकावे या ठिकाणी आहेत. हे पहा, प्रत्येक बाजूस म्हणजे वरील बाजूस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशी सुंदर वास्तू, सुंदर बांधकाम या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर शंभर वर्षापासून असणारी ही वास्तू आपल्या भागामध्ये आहे. फक्त दहा किलोमीटर ते अकरा किलोमीटर अंतरावर असणारी ही सुंदर अशी वास्तू. तर त्याच पद्धतीने या देवालयाच्या बाजूस आपल्याला हनुमंताची म्हणजे हनुमंतरायाची भगवंताची आपल्या एक सुंदर मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचे आपण दर्शन या ठिकाणी घेणार आहोत. तर हे पहा, सुंदर आणि अप्रतिम अशी वास्तू, समाधी आणि देवालय या ठिकाणी आपण पाहत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज श्री शि श्री शाहू छत्रपती सरकार यांचे द्वितीय राजपुत्र श्री शिवाजी महाराजांची ती समाधी पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी हनुमंतांचं, आपल्या देवाचं या ठिकाणी दर्शन घेत आहोत. म्हणजे समाधी स्मारकाला लागूनच या ठिकाणी आपल्याला ही सुंदर अशी मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर अंतर्गत भागामध्ये आपल्याला वेगवेगळी कल्पकता या ठिकाणी आपल्याला दिसते. या ठिकाणी विष्णूचं, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र या ठिकाणी अंतर्गत भागामध्ये या ठिकाणी पेंटिंग केलेले आहेत, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या काय सूचना असतील तर नक्कीच आम्हाला कळवा. तर आज आपण शिवपुरी या गावामध्ये आलो, तर या ठिकाणी गावातल्या लोकांनीसुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि पुन्हा एकदा मी आमच्या सहकारी मित्रांचं मनापासून आभार व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला ही माहिती पुरवली. आमचे सहकारी मित्र रमेश सर, रमेश मेटारी, त्याच पद्धतीने आमचे इतिहास संशोधक दीपक चव्हाण सर.